कडेगाव तालुक्यातील सोळा हजार नऊशे छत्तीस रेशन लाभार्थी ई केवायसी विना. शासनानं शिधापत्रिका धारकांना ई केवायसी करणं बंधनकारक केलंय. पूर्वी थेट शिधापत्रिकेवर धान्य वितरण केलं जात असे, मात्र नवीन शासकीय नियमानुसार स्वस्त धान्य दुकानांमधून धान्य मिळविण्यासाठी प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्याने ई केवायसी करणं अनिवार्य आहे. तालुक्यातील शिधापत्रिकेतील एक लाख तेरा हजार एकशे एकोणीस विद्यार्थ्यांना व्यक्तींपैकी अद्याप सोळा हजार नऊशे छत्तीस शिधापत्रिका धारक सदस्यांची ई केवायसी होणं बाकी आहे. एकतीस जुलै रास्त भाव दुकानदार यांच्याकडील ई पॉस मशीनद्वारे मोफत ई केवायसी करता येते. तसेच शासनानं मोबाईलद्वारे ई केवायसी ॲप डाउनलोड करून आवश्यक माहिती भरून अपडेट करता येते. दरम्यान कडेगाव तालुक्यातील सोळा हजार नऊशे छत्तीस शिधापत्रिका धारकांची ई केवायसी प्रलंबित असल्याची माहिती समोर आली आहे. तालुक्यातील अद्याप सोळा हजारहून अधिक शिधापत्रिका धारक सदस्यांची ई केवायसी होणं बाकी आहे. त्यांनी एकतीस जुलैपर्यंत ई केवायसी करून घ्यावी, अन्यथा धान्य बंद झाल्यास व नावं कमी झाल्यास ते स्वतः जबाबदार राहणार आहेत. तेव्हा ज्या लोकांनी अद्याप ई केवायसी केली नाही, तसेच जे लाभार्थी बाहेर तालुक्यात राहतात त्यांनी सुद्धा तात्काळ ई केवायसी करून घ्यावी. पंचवीस पर्यंत अखेरची मुदत असून वेळेत ई केवायसी न केल्यास शासनाकडून मिळणारे धान्य बंद होणार आहे, तसेच सदस्यांची नावं देखील कमी होणार आहेत, अशी माहिती कडेगाव तहसीलदार अजित शेलार यांनी दिली आहे. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.